घ्या घ्या.
बकरं घेतले नाच करती काय? नमस्कार, आज आम्ही गणपतीनंतर ना गणपतीच्या सुट्टीसाठी आलेले सर्व मुंबई मंडळातील बंधू मित्रपरिवार आम्ही सर्वजण पाराचिमळ या ठिकाणी पार्टीसाठी जात आहे. पार्टीसाठी जाताना थोड्या अडचणी येत आहेत, कारण की आता
रानातनं चाललोय आपण.
पंच्याहत्तर टक्के लोक मुंबईलाच असतात, तर आता कोणाकडे जनावरे नाहीत काय नाही, तर जंगलामध्ये वाट करत करत जायचं आहे आम्हाला. थोड्या अडचणीचा सामना करून पण आम्ही तिथे जाणार, पार्टी करणार. कमीत कमी आम्ही वीस पंचवीस एक मुले पार्टीला जात आहोत. तर किरण दादा तुम्हाला पुढे एक सांगतीलच.
काय नाही, आपण एन्जॉय करूया, निसर्गाचा आनंद घेऊया आणि पार्टीचे काही क्षण तुम्हाला आम्ही दाखवेनच. आसरा घेतलेला आहे. ही आपली गँग आहे सगळी. आणि एक
दहा बारा जणांशिवाय आता इथं कोणी येऊ शकत नाही. अशा
असे
आणि अजून मागून यायचे बाकी आहेत पोरं.
ठिकाणी आम्ही आलो.
तर ती काय येऊ शकत नाही असं आम्हाला वाटतंय. आता आम्ही बरोबर म्हणजे असं एक डोंगराच्या जंगलात आलेलो आहे पार्टी करायला. आम्ही एक दहा ते पंधरा लोक आहे. ऍक्च्युली आम्ही तीस लोक होतो, तर त्यातली पंधरा मायनस झालेली आहेत.
आणि आता सध्या इथे जनावरांचा बिबट्या, वाघ, अस्वल, रानडुकरे यांचा अतिशय वावर असण्याची शक्यता आहे
थोडं ए संख्या थोडं शॉर्ट मध्ये बोलायचं. हा.
आणि जंगली साप सुद्धा.
आणि त्यांना हकलण्यासाठी आता काही आम्ही प्रकारचे विशिष्ट प्रकारचे आवाज
आणि जळू
आवाज.
काढणार आहोत.
आम्ही आम्ही या ठिकाणी अडकलोय, आम्हाला मदतीची गरज आहे.
आणि आणि ह्या जंगलात
तर त्या झाडाच्या आसऱ्याखाली आम्ही थांबलेलो. प्रशांत भोसले, काय बोलता तुम्ही? तुमचं काहीतरी मनोगत व्यक्त करा.
काय आता खूप भूक लागली, आता कधी अजून तुम्ही म्हणल्याप्रमाणे एक तासानं कच्चं चिकन पोरं वडतील.
हो, हीच वेळ येणार आहे आता.
पावसाची उघडझाप चालू आहे, ऊन, पाऊस, पाऊस, वारा
हा,
पेंडी आहे बघ नाही.
आणि गवत गवत केवढं वाढलेलं आहे.
दोन्ही सीझनचा.
आम्ही या अननोन वाटेवर आम्ही पहिल्यांदा चाललेलो.
अनोळखी वाटेने प्रवास करावा मित्रांनो.
तुमचं प्लॅनिंग ना अर्धवट असतो, तुमचं प्लॅनिंग अर्धवट असतो. बघू शकता तुम्ही. आणि तो आणि तुम्ही पाहत असाल तर तो बघा, तो मस्त की सह्याद्रीनगर हा आमचा मिनी काश्मीर ओळखला जातो. हा असा व्ह्यू आहे, हा तुम्हाला पैसे देऊन सुद्धा किंवा अनुभवताही येत नाही हा असा नजारा आहे बघा, बघू शकता तुम्ही. आणि त्यामध्ये आम्ही हा आलेलो आहे आम्ही मस्तपैकी एन्जॉय करण्यासाठी.
Welcome to Koyna Sanctuary.
हुआ, मैं जंगल में छुपा हूँ.
अरे गेला. तो भावाचं जाईल ते भावा महत्वाचं आहे ते.
एका बाजूला चूल बनवतो पर्यंत.
काय बरोबर आहे.
हो वास येतोय, वास येतोय.
बघू, मी माझ्या मनात आलं तर मी खाऊ शकतो.
आणि ते काय सुरी सुरी
आंघोळ करून जाईन घरी.
हा
दिप्या घे दिप्या.
मीठ वगैरे आहे का बरोबर?
हे मीठ कुठे आहे रे? मीठ हे मीठ घे, संख्या मीठ घे.